आदित्य ठाकरेंनी जनतेला दिला महाआघाडीचा वचननामा. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजयराव कदम यांच्या प्रचारासाठी दापोलीत आलेले युवा नेते आदित्य ठाकरे यांनी महाआघाडीचा वचननामा जनतेला दिला आहे. यामध्ये खास त्यांनी लाडक्या बहिणींचा उल्लेख केला आहे. लाडक्या बहिणींना दरमहा तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन आदित्य ठाकरेंनी दिलं आहे. अशा प्रत्येक गोष्टी महायुतीपेक्षा दुप्पट करून जनतेला आश्वासित करण्यात आलं आहे.
आणि म्हणून उद्धव साहेबांनी शब्द दिलेला आहे, महिलांना शब्द दिलाय की पंधराशे रुपयामध्ये काही परवडत नाही. पंधराशे रुपयामध्ये काही मिळतं का आपल्याला? काही मिळत नाही. पंधराशे रुपये नाही तर आपली महालक्ष्मी योजना येणार. पंधराशेचे दुप्पट करून आपण प्रत्येक महिलेला या राज्यात तीन हजार रुपये प्रति महिना देणार आहोत. तीन हजार रुपये प्रति महिना देणार आहोत. गरजेचं आहे. महाराष्ट्रात आपल्याला महिलांसाठी सहा सिलेंडर मोफत ह्या आपल्याला द्यायलाच लागतील प्रति वर्षात. पण त्याहूनही जास्ती पुढे जात असताना पुढे जात असताना आपल्याला हा विचार करायला लागेल की आपण महिला, पुरुष हे सगळे आपण कधी गावी जातो, कधी माहेरी जातो, कधी सासरी जातो, कधी मुंबईला येतो, कधी दुसऱ्या जिल्ह्यात जातो काम करत असताना. पण महिला या समाजाचा कणा आहेत. महिला ह्या जसं घर सांभाळतात तसं समाजही सांभाळतात. आणि ह्याच महिलांसाठी एस टीचा प्रवास असेल, मुंबईत बी एस टीचा प्रवास असेल, फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे मोफत हे आपलं सरकार करून देणार आहे. प्रत्येक व्यक्तीला कॅशलेस ट्रीटमेंट म्हणजे पंचवीस लाखापर्यंत कुठच्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही जा, आरोग्य सेवा ही मोफत करणार आहोत आपण. आणि हे सगळं करत हे सगळं करत असताना आपल्याला जो महाराष्ट्र पुढे घेऊन जायचा आहे, तुम्ही विचार करायचा आहे हा महाराष्ट्र कोणाच्या हातात राहणार आहे. एका बाजूला आपण पंचसूत्री काढली आपल्या महाविकास आघाडीची. जसं मी सांगितलं, तरुण मुला मुलींसाठी आपण शिक्षण मोफत करत आहोत, बेरोजगारांसाठी चार हजार रुपये प्रति महिना देणार आहोत रोजगार मिळेपर्यंत, महिलांसाठी तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला, जे ह्यांनी आता एकवीसशे सांगितलेलं आहे. आता काय सांगतात एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे की काय हे सरकार देऊ शकत नाही. हो, तुम्ही देऊ शकत नाही, तुम्ही अदानीला सगळं काही देऊ शकता, आम्ही देणार ते आमच्या जनतेला देणार. ह्या महिलांसाठी तीन हजार रुपये आम्ही करून दाखवणारच. पण फक्त तीन हजार रुपये नाही, सहा गॅसचे सिलेंडर जसं आपण मोफत देऊ प्रत्येक वर्षाला, एस टी बी एस टीचा पास हा मोफत देऊ महिलांसाठी. प्रत्येक इथे जे आपले महाराष्ट्राचे नागरिक आहेत त्यांच्यासाठी कॅशलेस ट्रीटमेंट पंचवीस लाखापर्यंत आणि शेतकऱ्यांची जी कर्जमुक्ती आहे महाराष्ट्रभरातली ती तीन लाखापर्यंतची जी कर्ज आहे ती मुक्त करून दाखवणार आहोत. जातनिहाय जनगणना करणार आहोत. पन्नास टक्केपर्यंत जे आरक्षणची लिमिट आहे ती आपण मोडणार आहोत. कारण ह्या राज्यामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदेच्या सरकारने केलं, त्यांच्या राजवटीने केलं. भास्कर जाधव साहेब आता जे बोलले ते बरोबर आहे, बटेंगे तो कटेंगे.